महोदयांनी जे काही हे परिवर्तन सुरू केलेलं आहे ते परिवर्तन महाराष्ट्रात देखील आम्ही सुरू केलेलं आहे आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत लाडक्या बहिणींना आज आपण रुपये त्या ठिकाणी पण त्यासोबत आपल्या लखपती दिदी कार्यक्रमाच्या अंतर्गत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात लखपती दिदी देखील आपण तयार करतोय आणि एवढंच नाही तर आज मला मोदीजींचे पुन्हा आभार मानायचे आहेत की आमच्या सोयाबीनच्या कापसाच्या शेतकऱ्याला शेतमालाचा भाव मिळाला पाहिजे आम्ही मागणी केली की तुम्ही आयात होणाऱ्या कच्च्या तेलावर ड्युटी वाढवा आमच्या सोयाबीनचे भाव वाढतील मोदीजींनी तात्काळ निर्णय घेतला आणि ड्युटी वाढवली आज सोयाबीनला त्या ठिकाणी भाव मिळायला झाली आणि मी सांगतो भावापेक्षा जास्त भावामध्ये सोयाबीनची खरेदी होईल कापसाची खरेदी होईल शेतकऱ्यांकरता आमच्या सरकारनं मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय समाजाच्या सर्व घटकांच्या पाठीशी आपलं सरकार आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या वर्धा जिल्ह्याच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदयांच मनापासून स्वागत करतो त्यांचे आभार मानतो